मी भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांचे माझे व्यक्तिगत संबंध चांगले आहेत त्यांची माझी व्यक्तिगत मैत्री चांगली आहे मी त्यांना भेटणार आहे की बाबा जी चर्चा लोकसभेच्या निवडणुकीला झाली आणि तुम्ही इंदापूरला येऊन काय बोलला तुम्ही इंदापूरला येऊन बोलून गेल्यानंतर मागच्या आठ दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी, जी यात्रा आली का जत्रा आली काय मला माहित नाही ती आल्यानंतर तिथे काय बोलले ते हा काय महायुतीमधला धर्म आहे का अजून जागा वाटप व्हायचंय जागा कोणती कुणाला मिळायची याची चर्चा अजून व्हायची हे हा अधिकार महायुतीमधल्या एका पक्षाला दिला कस काय मी आजी दादा नाही जाहीरपणाने प्रश्न विचारतो की तुम्ही इंदापूरला का काय सांगितलं की इंदापूरचा सा राजकीय निर्णय देवेंद्र फडणवीस जो घेतील तो, तो निर्णय मी मान्य करणार हा माझा जाहीर शब्द बोलले का नाही ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला घेऊन तिथं जाहीर कसं काही केलं